कुदरत ने जो मुझको बख्शा है वो सबसे हसीन इनाम है, जो दिल ने जो ये पूछो तो।
आवाज मोठा घ्या, मोठा आवाज.
ये दिल लगी ये शोखिया सलाम की, यही तो बात हो रही है काम की. कोई तो मुड़ के देख लेगा इस तरफ, कोई नजर तो होगी मेरे नाम की. पुकारता चला मैं गली गली बहार की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की. पुकारता चला मैं, चला मैं गली गली वार की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की. पुकारता चला मैं, बस एक निगाह प्यार की. पुकारता ला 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 ला।
खुडे सरांच्या 61 निमित्त या ठिकाणी श्रीयुत अशोकराव निकम यांनी आपल्या जमान्यातील म्हणजे पुराण्या जमान्यातील किशोर कुमार, मोहम्मद रफी, मन्ना डे यासारखी आपली फेवरेट असणारी गाणी आपल्यासमोर सादर करून या कार्यक्रमामध्ये एक रंगत आणलेली आहे. आपण सर्वांनी मिळून त्यांनी किमान या गेल्या साधारणपणे 15 ते 3 आठवड्यामध्ये गाण्याचा सराव करून ते 15 दिवसामध्ये गाण्याचा सराव करून इतके उत्कृष्टपणे ही गाणी म्हटलेली आहेत की सुरुवातीला आम्हाला वाटलं की या ठिकाणी एखादा टेप रेकॉर्ड वगैरे लावून त्यावर गाणी लावलेली आहेत का, कारण ते खाली बसून गाणी म्हणत होते. आपण सर्वांनी मिळून त्यांच्या या प्रयत्नाला आणि आपल्या मनोरंजनासाठी म्हणून उत्स्फूर्तपणे टाळ्या द्याव्यात ही अपेक्षा. पुन्हा एकदा श्रीयुत अशोकराव निकम यांचं आपल्या सर्वांच्या तर्फे हार्दिक स्वागत. आणि छोटासा बुके त्यांना देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
हो, इकडे काका.
श्रीयुत अशोकराव निकम.
थांबा, ओके.